हा ढोकळा बघताच तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटलेलं असेल. तर बघा किती मी ढोकळा तयार केलेला आहे, खूपच छान असा झालेला आहे. बघा याचं टेक्स्चर किती छान आहे, एकदम मस्त अशी जाळी आलेली आहे आणि मेन म्हणजे हा पौष्टिकसुद्धा आहे. खायला लहान मुलांनासुद्धा तुम्ही देऊ शकता, इतका छान असा पौष्टिक आहे, कारण हा मिश्र डाळी आणि तांदळाच्या तांदळापासून तयार झालेला आहे, तयार केलेला आहे मी. तर इथे मी एक वाटी तांदूळ घेतले आहे. तांदूळ तुम्ही कोणतेही वापरू शकता. मी आणि त्याच वाटीने मी चणा डाळ, उडीद डाळ थोडीशी, इथे लाल जी मसूरची डाळ असते ती घेतलेली आहे आणि माझ्याकडे उड मुगाची फुलाची डाळ होती ती घेतली आहे. तरी संपूर्ण डाळ जी आहे ती एक वाटी घेतली आहे आणि एक वाटी तांदूळ घेतले आहे. तर यांना सगळं धुवून घेतलं चांगलं दोन तीन पाण्याने स्वच्छ आणि भिजत घालायचं आहे. हा ढोकळा असा इन्स्टंट नाही आहे, त्याला थोडासा वेळ लागतो. तर याला आता मी सकाळी भिजवलं होतं आणि संध्याकाळी मी याला याच्यातलं पाणी फेकून देणार आहे आणि याला चांगलं असं वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. तर जास्त धुवायचं नाही याला, म्हणजे नंतर असंच पाणी फेकून द्यायचं. आणि आता मिक्सरला संपूर्ण मी इथे वाटून घेणार आहे. तर मी कमी क्वांटिटीमध्ये घेतलेलं आहे म्हणून संपूर्ण डाळ तांदूळ एकाच वेळेस बारीक करून घेणार आहे. तर याच्यामध्ये छान अशा लसणाच्या भरपूर अशा गिऱ्या टाकलेल्या आहे, चार पाच हिरव्या मिरच्या घालायच्या आहे, जिरं घालायचं आहे, चवीला मीठ घालायचं आहे आणि दही इथे दोन चमचे घालायचं आहे. आंबट गोड तुम तुमच्याकडे जे दही असेल ते वापरू शकता, जास्त घालायचं नाही, नाहीतर आंबट होऊन जाईल ढोकळा. तर याला संपूर्ण पाणी टाकून असं थोडंसं मी संपूर्ण हे मिश्रण वाटून घेतलं आहे. बघा छान असं याचं बॅटर तयार झालेलं आहे. जास्त पातळही नाही करायचं आणि घट्टही नाही करायचं. तर आता एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आपल्याला आणि थोडंसं भांडं मिक्सरचं भांडं धुवून ते सुद्धा मी पाणी घालून घेतलं आणि आता याला असंच रात्रभर झाकून ठेवायचं आहे. तर दुसऱ्या दिवशी मी सकाळी ढोकळा करायला घेतलेला आहे. तर आता जेव्हा ढोकळा करतो आपण तेव्हाच इथे हळद घालून घ्यायची आहे थोडीशी, म्हणजे याला कलर खूप सुंदर असा येईल. तर हळद घालताना चांगला मिक्स करून घ्यायचा आहे, नाहीतर मग हळदीचे असे लाल लाल डाग दिसतात ढोकळ्यावर. तर चांगली मिक्स करायची आहे हळद. तर बघा चांगली मिक्स झालेली आहे आणि याचं मिश्रणसुद्धा फ्लफी झालेलं आहे असं. तर आता आपल्याला जेवढा ढोकळा आपल्याला म्हणजे शिजवायचा आहे तेवढंच एका भांड्यामध्ये दुसऱ्या काढून घ्यायचं आहे मिश्रण. म्हणजे पूर्ण एका वेळेस आपल्याला इनो किंवा मग सोडा अजिबात घालायचा नाही मिश्रणामध्ये, नाहीतर ढोकळा खराब होऊ शकतो. तर मी थोडंसंच इथे ढोकळा म्हणजे इनो घेतलेला आहे. बघा एकदम एका चमचा एक चमचा हा चमचा आहे त्याच्या एक पाव भाग घेतलेला आहे, फक्त एक भाग घेतलेला आहे. तर तुम्ही थोडंसं कमी किंवा खूप जास्त घालायचं नाही इनो. तर इनो ॲक्टिवेट व्हायसाठी याच्यावर थोडासा पाणी घालून घेतलं आहे. तुम्ही सोड्याचासुद्धा इथे वापर करू शकता, पण सोडा बराच जुना होतो घरी असला म्हणजे, आणि मग तेवढा चांगला स्पॉन्जी ढोकळा होत नाही, म्हणून आपण इनोचा वापर केलेला एकदम बेस्ट ढोकळा तयार होतो. तर ह्या मिश्रणाला ह्याच्यात ताटाला मी तेलसुद्धा लावून नाही घेतलं आहे, हे ढोकळ्याचंच ट्रे आहे, तर याला मी तेलसुद्धा नाही लावला, तरी पण छान असा ढोकळा निघणार आहे आपला. तर मिश्रण ओतून झाल्यानंतर इथे मी थोडंसं तिखट असं भुरभुरून घ्यायचं आहे, म्हणजे दिसायला छान दिसते. आणि आता इकडे मी कढई कढईमध्ये पाणी ठेवून उकळायला ठेवलं होतं आणि छान उकळत्या याच्यामध्ये उकळत्या पाण्यामध्येच हे ठेवायचं आहे. पाणी अजिबात थंड नाही पाहिजे. पाणी उकळल्यानंतरच ढोकळ्याचा ट्रे ठेवून द्यायचा आहे. तर दहा मिनटं मोठ्या गॅसवर ठेवला होता आणि दहा मिनटानंतर याच्यावर मी थोडंसं तीळ घालून घेत आहे, म्हणजे दिसायला छान दिसेल. लगेचच तीळ घातले तर ते बुडाला बसतील आणि दिसणार नाही वरती. आणि आता पुन्हा मी दहा मिनिट याला शिजवून घेतलं, म्हणजे पंधरा ते वीस मिनिट याला एकूण शिजवायचं आहे. आता सुरी टाकून बघत आहे तर अजिबात चिपकत नाही आहे. बघा मस्त असा ढोकळा शिजलेला आहे आणि हाताने सुद्धा बघत आहे तर ढोकळा छानसा झालेला आहे. तर आता आपल्याला इथे तडका लावायचा आहे. तर मी तडका थोडासा जास्तच करत आहे, कारण दुसरा ट्रे पण मी मांडून ठेवला होता, त्याच्यामुळे तडका थोडा जास्त करायचा आहे. तर एक पॅन एक एक थोडंसंच इथे तेल घेतलेलं आहे आणि जिरा मोहरी घालून घ्यायचं आहे. हिरव्या मिरच्या लांब लांब उभ्या कापून त्या त्यासुद्धा टाकून घ्यायच्या आहेत आणि थोडंसं हिंग घालायचं आहे आणि कढीपत्ता भरपूर असा घालायचा आहे, म्हणजे चवीला छान लागतो आणि दिसाय दिसायलासुद्धा चांगला दिसतो. तर कढीपत्ता थोडासा होऊ द्यायचा आहे आपल्याला इथे बघा. आणि आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. तर पाणी यासाठी घालायचं आहे की ढोकळा छान असा अजून सॉफ्ट होईल म्हणून इथे पाणी घालायचं आहे. आणि आता इथे दोन ते अडीच चमच मी साखर घालून घेतलेली आहे. साखरेमुळे खूप छान असा मार्केटसारखा टेस्ट येतो ढोकळ्याला. तर आता पाणी उकळल्यानंतर गॅस बंद करून द्यायचा आहे आणि याच्यावर सग सगळं हे संपूर्ण मिश्रण जे आहे ते ओतून घ्यायचं आहे. तर मी दोन ट्रेमध्ये टाकून घेणार आहे हे मिश्रण आणि नंतर हे कापून घ्यायचं आहे, म्हणजे ढोकळा जो आहे तो कापून घ्यायचा, म्हणजे याच्यातलं सगळं पाणी जे आहे ते ढोकळा शोषून घेईल आणि ढोकळा छान असा सॉफ्ट होईल. तर बघा एकदम मी तेलसुद्धा नाही लावलं तरी पण मस्त असा निघून राहिलेला आहे ढोकळा आपला, अजिबात चिपकला नाही ताटाला. तर छान असा गरम आहे तरी मस्त स्पॉन्जी आहे मस्त, आणि थंड असल्यावर सुद्धा स्पॉन्जी होतो. मस्त असा जाळीदार तयार झालेला आहे. बेसनचा ढोकळा इतका टेस्टी नाही लागत, आपण बनवतो पण जास्त खाऊन नाही होत. हा ढोकळा भरपूर असा खाऊन होतो आपल्याला. तर किती छान अशी जाळी जाळी आलेली आहे मस्त. तर लहान मुलांनासुद्धा देऊ शकता, इतका पौष्टिक असा ढोकळा आपला तयार झालेला आहे. तर तुम्ही बेसन पिठाचा ढोकळा न करता तुम्ही अशा प्रकारे मिश्र डाळींचा ढोकळा करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.